आईकडनं मला उमगला एक सूर, आईकडनं मला उमगला एक सूर, बाबांकडनंही कळला आणखी एक सूर. बाबा माझे म्हणत किमान 2 मजल्यांवरनं तरी मारला पाहिजे सूर, म्हणजे थेट नदीच्या तळात. आईचं मात्र सांगणं असे, किमान 2 मनामध्ये तरी उमटावा आपण गायलेला सूर. आजी मात्र यावर म्हणे, तू तुझ्या आईचं ऐक ग, तुझा बाबा म्हणजे माझा मुलगा आहे नदीष्ट. सध्या टॉपला असलेलं ॲप स्टोरीटेल, सचिन खेडेकरांच्या आवाजामध्ये हे पुस्तक स्टोरीटेल ॲपमध्ये अत्यंत अप्रतिम असं झालेलं आहे. जितका आनंद सुंदर ते वाचण्यामध्ये आहे तितकाच आनंद केवळ तो ऐकण्यामध्ये आहे. 21वी, मी अजिबात चुकत नाहीये बरं का, 21वी आवृत्ती नदीष्टची. मनोज दादा मला करेक्ट करा, 19 मध्ये प्रकाशित झाली ना नदीष्टची पहिली कॉपी?
बरोबर. सगळ्यांना नमस्कार. माझा आणि माझ्या नांदेडच्या गोदामाईचा. माझे संस्कार, नदीचे संस्कार मला असं सांगतात की प्रत्येकाची आपण नोंद घेतली पाहिजे, कारण या कायनातची समीकरणं फार साधी आहेत. ज्याचं ड्यू आपण त्याला दिलं की कायनात आपलं ड्यू आपल्याला परत देत असते. ही नदीची शिकवण आहे आणि इथून माझं आणि नदीचं नातं सुरू होतं. कळत्या वयापासून मी मात्र मनाशी एकच खूणगाठ बांधलेली आहे की जगात दोनच जातीची माणसं असू शकतात. एक विधायक किंवा चांगला विचार करणारी माणसं किंवा विध्वंसक आणि वाईट विचार करणारी माणसं, या दोनच जाती जगामध्ये असू शकतात. आणि विधायक विचार करणारी ही माणसं आज माझ्यासमोर मला ऐकायला समोर आहेत. हा मी माझा सन्मान आणि बहुमान समजतो. आपण सांगत असतो की पुस्तक वाचलं पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो की आपण त्यांना पुस्तक वाचलं पाहिजे हे तर सांगूच, पण त्याबरोबर निसर्ग वाचला पाहिजे, माणूस वाचला पाहिजे, हे पण आपण त्यांना सांगायला हवं. मला अनेक जण विचारतात की तो क्षण कोणता की ज्या क्षणी तुमची आणि नदीची नाळ जोडल्या गेली. तृप्तीताई, माझ्या आईला कॅन्सर झाला होता आणि आमची ती 10 वर्षाची लढाई होती. आम्ही दर 2-3 महिन्याला, 4 महिन्याला मुंबईला जायचो, ट्रीटमेंट घ्यायचो आणि परत यायचो. एक दिवस ट्रेनमध्ये जाताना मी रात्री आईला झोपताना सांगितलं की आई, रात्री बाथरूमला एकटी जाऊ नको, मला उठवशील. आणि 2 वाजता मी जागा झालो तर शेजारच्या बर्थवर आई नव्हती. मी कावरा बावरा झालो आणि पळत पळत त्या बाथरूमकडे, सॅनिटेशनकडे गेलो तर त्या सॅनिटेशनच्या खांबाला धरून आई उभी होती, चेहऱ्यावर वेदना उभी होती. मी आईला विचारलं, आई काय झालं? तर ते म्हणाले, मनू, माझ्या पोटात प्रचंड आग होते रे, कोणी घागरभर पाणी माझ्या, थंड पाणी माझ्या पोटावर टाकेल तर माझी आग शांत होईल का?
मित्रांनो, त्या क्षणी मला असं वाटलं की आपण आईच्या पोटावर जर अख्खी नदी उठली, आईच्या पोटातली आग थांबेल का? आणि मला वाटतं तो क्षण होता माझा आणि नदीची नाळ जोडण्याचा. त्यानंतर काही दिवसांनी आई निघून गेली आणि मला नदीच्या गर्भात तिने सोडून दिलं. आपण सतत निसर्गातल्या विराटाच्या संपर्कात आलो की आपण विराट होत नाही अजिबात, पण त्या विराटाची कणभर माती आपल्या अंगाला लागते. नदीष्ट म्हणजे नदीची कणभर माझ्या अंगाला लागलेली माती होय असं मला वाटतं. तुम्ही कोणी जाई जुईचं फुल वेलीवरून पडताना पाहिलंय का? पाहिलं नसेल तर काळजीपूर्वक पहा. ते जाई जुईचं फुल वेलीवरून पडताना स्वतःशी गोल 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 गिरक्या घेत खाली पडतं. असं वाटावं की त्याला गुरुत्वाकर्षणाचे कुठलेही नियम लागू नाहीत की काय. पण ते फुल, जाईजुईचं फुल आपल्याला सांगत असतं की बाबांनो, हलके राहा, अलगद खाली पडाल, पडण्याची पण इजा होणार नाही. अहम आणि इगोच्या ओझ्याने जड झालात तर धपकन खाली पडाल, त्या पडण्याची इजा होईल. किती साधी घटना काय काय सांगत असते आपल्याला. आणखीन एक गंमत सांगतो की झाडावरचं फुल आपण तोडतो आणि देवाला वाहतो. नमिता ताई, त्यापेक्षा आपण असं केलं तर त्या फुलावरून हात फिरवला अलगद आणि ज्या देवाला आपल्याला व्हायचं त्या देवाचं नाव घेतलं तर ते फुल ज्या वाटेल त्या देवाला प्रत्येकाला वाहता येईल आणि ते फुले झाडावर अबाधित राहील. किती सुंदर आहे ना. आपण निसर्ग वाचायचा असतो. मी जिम कार्बेट वाचला, त्यात त्याचा रॉबिन नावाच्या कुत्र्याचा एक प्रसंग आहे, मी तो नेहमी सांगत असतो. एकदा नरभक्षक वाघ समोर आला. त्या रॉबिन नावाच्या कुत्र्याने त्याला अनेक शिकारींमध्ये प्राणपणाने मदत केलेली असते. अनेक जिकिरीच्या प्रसंगात ती दोघं एकमेकांच्या सहकार्याने अलगद बाहेर पडलेली असतात. फक्त एकदा आणि एकदाच जेव्हा तो नरभक्षक वाघ समोर येतो, हा रॉबिन नावाचा कुत्रा घाबरून पळून जातो, झुडपाड लपतो. ती झटापट संपल्यानंतर तो झुडपाडून बाहेर येतो, जिम कार्बेटच्या पायाचे पापे घ्यायला लागतो. जिम कार्बेट त्याला उचलून घेतो. तो ऊ ऊ करत जिम कार्बेटच्या गालाचे पापे घ्यायला लागतो, त्याच्या परीनं माफी मागायला लागतो, त्याच्या पद्धतीनं माफी मागायला लागतो. जिम कार्बेट त्याला म्हणतो, रॉबिन, तू आजपर्यंत अनेक जिकिरीच्या जीवावरच्या प्रसंगात मला मदत केलेली आहेस. आज पहिल्यांदा आणि पहिल्यांदाच तू पळून गेलास, पण हरकत नाही. एक लक्षात ठेव, तू पळून गेलास ही गोष्ट आता तूही कोणाला सांगायची नाही आणि मी पण कोणाला सांगणार. आणि आपल्या पुस्तकात जिम कार्बेट लिहून ठेवतो की मित्रांनो, मी आता ही गोष्ट तुम्हाला सांगतोय याचं कारण हे की रॉबिन आता मरणासन्न झालाय आणि ही गोष्ट, तो पळून गेल्याची गोष्ट तुम्हाला सांगण्याचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट मी रॉबिन कडून घेतलंय.
प्राण्यांकडून न हरकत प्रमाणपत्र घ्यायचं असतं. आपण कधीतरी असा विचार केलाय का हो? कधीतरी आपल्या मनात असा विचार आलाय का? मला नदीष्टमध्ये एक प्रसंग आहे की मोर पावलांच्या ठशाचा. तो म्हणतो, हे बघा बाबांनो, वाघानं एक माणूस खाल्लाय, त्याचं पोट आता भरलंय आणि एकदा पोट भरल्यावर पुन्हा खायला वाघ म्हणजे काय माणूस नाही. म्हणजे एकदा पोट भरल्यावर खायचं नाही हे वाघाला, प्राण्यांना कळतं आणि आम्ही मात्र आमच्या 7 पिढ्यांच्या बेगमीची भाषा करत बसतो. दादाराव हा माझा उस्ताद नदीवरचा, नदी पोहायला शिकवणारा. पुरात नदी कशी पोहायची हे त्यांनी मला शिकवलं. आणि आजही रात्री बेरात्री मी नदीत पोहत होतो. मला अनेक वाचक विचारतात की तुम्हाला भीती नाही वाटत का हो नदीमध्ये पोहताना? मी म्हणतो मला रस्त्यावर चालताना भीती वाटते, पण नदीत मला कधी भीती वाटत नाही. कारण माझा समज असा आहे की नदीत येणारी इवलीशी लाट मागच्या लाटेला सांगून जाते की इथं एक वेडा जीव पोहायला येतो, त्याला सांभाळा. पण का रोहिणीताई, त्या त्या लाटेचा तो जो काही आवाज आहे तो सगळ्या नदीवर घुमत राहतो आणि आजपर्यंत मला नदीवर धोका झाला नाही. कारण माय कधी धोका देत असते का हो लेकराला? आणि एक दिवशी कोजागिरीच्या रात्री मला असं वाटलं की गच्चीवर बसून चांदणं बघत दूध पिण्यापेक्षा नदीत चांदणं कसं उतरतं आपण पाहावं. तुम्ही जस्ट इमॅजिन करा मित्रांनो, ते कोजागिरीचं शुभ्रधवल चांदणं वरतून माझ्यावर पडतंय आणि खाली माझ्या पाठीशी नदी अंथरलेली आहे. काय दृश्य असेल ते! अलौकिक हा शब्द आपण नेहमी वापरतो. त्या क्षणी मला अलौकिकाचा परिचय पहिल्यांदा झाला. म्हणजे मला समजत नव्हतं नेमकं की ते शुभ्रधवल चांदणं नदीत पडून त्यांची युगानुयुगाची तहान भागवत आहे का नदी ते शुभ्रधवल पवित्र पाक चांदणं पिऊन आपली युगानुयुगाची पापं धुवून काढते आहे, जी पापं आपणच तिच्यात बुडवलेली आहेत. पण त्या दिवशी मला पहिल्यांदा उमजलं बरं का की आपणच नदीत उतरत नाही तर कधी कधी नदी पण आपल्यात उतरलेली असते. 2 दिवसांनी मला दादाराव भेटले आणि त्यांना मी त्यांच्या पद्धतीने सांगितलं सगळं. मला वाटलं त्यांच्या डोळ्यात कौतुक दिसेल, माझ्या पाठीवर कौतुकाची थाप मारतील, मला मिठी मारतील, वारे पठ्ठे वा, वारे बहादर म्हणतात आमच्याकडे, वारे बहादर म्हणतील. पण यापैकी ते काहीच म्हणाले नाहीत संजय सर. ते एवढंच म्हणाले, बापू रात्रच्या नदीत उतरायचं नसतं रे, नदी झोपलेली राहते.
काही वाक्य इन the line वाचायचे असतात, काही वाक्य इन बिटवीन the line वाचायचे असतात, तर काही वाक्य बियॉन्ड the line वाचायचे असतात. हे वाक्य बियॉन्ड the line वाचायचं वाक्य होतं. रातरच्या नदी झोपलेली असते, याचा अर्थ तिच्यातले जीव जंतू भावसमाधीत असतात आणि ती भावसमाधी तोडायचा मोडायचा आपल्याला अजिबात अधिकार नाही. आणि म्हणूनच नदिष्टचे जे शेवटचं वाक्य आहे की yes, she is living organism for me, याचं कारणच दादारावनी मला जे काही सांगितलं तो त्याचा परिपाक आहे. माणसाच्या देहाच्या आकारावरून लाकडाच्या क्विंटलाचे हिशोब सांगायचो मी परफेक्ट. मजबूत हाडापेराचा माणूस 4.5 क्विंटल लाकडात आटोपतो. मजबूत हाडापेराचा माणूस 4.5 क्विंटल लाकडात आटोपतं. लहानपणीच्या माणसाला राख रांगोळी व्हायला 2.5 क्विंटल लाकड पुरतात. लहानपणीच्या माणसाला राख रांगोळी व्हायला 2.5 क्विंटल लाकडं पुरतात. तर बाई माणसाला जळायला फारशी लाकडं लागत नाहीत. आयुष्यभर जळत राहिल्यामुळे शेवटी जळण्यासाठी तिच्याकडे देहाशिवाय फारसं काही शिल्लक.
मी नदिष्टविषयी खूप ऐकलेलं आहे आणि पुन्हा मी त्याच्याबद्दल वेगळं सांगायचं म्हणजे अनेक मान्यवरांनी खूप चांगल्या चांगल्या शब्दांमध्ये त्याचा गौरव केला या पुस्तकाचा, त्यामुळे ते खूपच सुंदर पुस्तक आहे. आणि तुम्ही मला असं वाटतं की आज जे बोलला आहात, निसर्गाची एक स्वतःची भाषा असते, तर ती भाषा तुम्हाला जसं तुम्ही म्हणलात बिटवीन the lines, तर ते बिटवीन the lines तुम्हाला लक्षात घ्यावं लागतं, कसं समजायचंय, काय करायचंय. तर ती भाषा, त्याची मुळाक्षरं तुम्ही आम्हाला काही प्रमाणात आज शिकवण्याचा प्रयत्न केलाय. तर ते इतकं सुंदर, मला म्हणजे बोलताना सुद्धा आता तुम्हाला मी कसं सांगू की काय वाटतंय.
धन्यवाद, धन्यवाद.
आपल्या ज्या काही इमोशन्स असतात, आपल्या ज्या भावना असतात, त्या कशा पद्धतीने मांडायच्या, निसर्गाच्या कशा आपण लक्षात घ्यायच्या भावना, हे तुम्ही शिकवण्याचा आज आम्हाला प्रयत्न केला, ज्याचा उपयोग आपल्याला दैनंदिन आयुष्यात खूप मोठ्या प्रमाणावर होत असतो आणि व्हायला सुद्धा हवा. तर त्याच्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने आज हे सगळं आम्हाला सांगितलं त्याच्याबद्दल खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि Better Together हा जो ग्रुप आहे तर याच्यामध्ये अर्थातच सगळे अभिरुची संपन्न रसिक वाचक आहेत आणि दर महिन्याला जे वक्ते येऊन इथे बोलत असतात तर त्यांच्याकडून खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळत असतं.
हे नदिष्ट मी लिहिलं, तुम्हाला वाचकांना सोडून दिलं, वाचकांनी ती ओंजळ सोडून दिली, ओंजळभर नदी तुम्हाला सोडून दिली. तुम्ही मला नदिष्टकार म्हणता, हे तुम्ही दिलेला बिरुद आहे, ते मी सन्मानाने घेतो. माझी ती पात्रता आहे का? ही फार मोठी माणसं स्वामीकार असतील, काय असतील, पण तुम्ही मला हे बिरुद जर लावत असाल तर तुम्हाला मी सर्वोच्च सन्मान समजतो आणि हडसन माईच्या कृपेनं तो आत्ता या क्षणापुरता का होईना स्वीकारतो, या क्षणापुरता का होईना स्वीकारतो.